Shinde.
मंत्री महोदयांनी
आता शेवटी शेवटचे एक एक प्रश्न फक्त देते मी, परत परत तेच तेच नको आहे.
त्यांनी प्रश्न विचारला. आमचं म्हणणं आहे 2015 पासून उकाई धरणाच्या पक्ष जलाशयातून उपसा करून आपण बॅकवॉटरने पाणी देणार आहात, बॅकवॉटरने पाणी देणार आहात. 2000 पासून हा प्रस्ताव सर्वेक्षणासाठी हातात घेतलेला आहे. हा जाणीवपूर्वक विलंब करताय आणि गुजरातला पाणी कायम जावं म्हणून करताय का, हा प्रश्न आमचा आहे.
नाही नाही शिंदे साहेब, हे पहा तुम्ही इतके अभ्यासू आणि अनुभव, अहो त्यांनी बोलले, हा सगळा प्रश्न खडसे साहेब बोलले.
मी प्रश्न विचारतो, मला प्रश्न तर पुढे विचारून द्या ना. अरे मला प्रश्न विचारून द्या ना, हा विचारायला अधिकार आहे ना माझा.
ऐका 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 ऐका, अहो भाई, विचारलेला प्रश्न परत विचारू द्यायचा का सांगा बरं तुम्ही मला.
सरळ आहे, सरळ आहे.
हे पहा, प्रश्न त्यांनी विचारला, हाच प्रश्न त्यांनी विचारला, त्याच्यावर उत्तर दिलं मंत्री महोदयांनी.
मग 2015 पासून सभापती महोदय माझा प्रश्न पूर्ण व्हायच्या अगोदर तुम्ही हस्तक्षेप केला,
अहो हस्तक्षेप मी एवढ्यासाठी करते, पहा एक मिनिट, मला एक मिनिट ऐकून घ्या. हे पहा काय माहिती आहे का, तुम्ही सगळे ओरडाल ना तर मला पण मोठ्याने बोलावं लागेल, मला हळू आवाजात बोलायची इच्छा आहे. माझं इच्छा अशी आहे, हे पहा हा प्रश्न चंद्रकांत रघुवंशींनी हाच प्रश्न तपशीलवार विचारला, खडसे साहेबांनी विचारला, त्याचं उत्तर दिलं महाजन साहेबांनी. आता तुम्ही उत्तरं दिल्यावर तुम्ही होता ना सभागृहात शिंदे साहेब, महाजन साहेब होते तर होतात ना, त्यांनी स्पेसिफिकच विचारला होता रघुवंशींनी. रघुवंशी साहेबांनी तोच प्रश्न स्पेसिफिक विचारल्यावर स्पेसिफिक उत्तर तुम्ही शिंदे साहेब तुम्ही होता का सभागृहात? नाही नाही शिंदे साहेब तुम्ही सभागृहात होता ना महाजन साहेबांनी उत्तर दिलं तेव्हा, का नव्हता मला सांग, होता ना? मग परत तुम्ही तेच विचारताय, त्यांनी उत्तर सांगितलं. असं नाही तुम्ही नाही नाही कोण ठरवणार? मी स्पेसिफिक प्रश्न मी असं म्हणतो, भाई थांबा भाई एक मिनिट, मी काय बोलले की हाच प्रश्न रघुवंशींनी उतरल्यावर उत्तर दिलं. मग चला पूर्ण करा
दिला नाही.
करा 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 पूर्ण करा.
मी माझी शंका व्यक्त केली.
हो.
आता ही शंका व्यक्त करत असताना जे खडसे साहेबांनी विचारलं त्यांनी मी परत एकदा तुमच्या माध्यमातून विचारतो, हा जो गुजरातला पाणी जाणार आहे ते अडवून महाराष्ट्राचा जो अधिकार आहे तो देण्यासाठी हा उकाईचा बॅक प्रकल्पाचा जो प्रस्ताव आहे तो 15 वर्षापासून सर्वेक्षण करताय, तो किती वर्षात पूर्ण करणार?